नमस्कार, मी सोनाली, the Sonali lifestyle या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. आणि आजचा व्हिडिओ जरासा खासच आहे, कारण की आम्ही गेलो होतो हैदराबादला आणि तिथे आम्ही बसलो होतो मेट्रोमध्ये. आता ह्या मेट्रो आणि नॉर्मल आपलं जे रेल्वे असती, जी आपण खाली जमिनीवरून चालतो, आणि मेट्रो असती ती हवेतली असती, तर ह्या दोन्हीमध्ये नेमकं काय फरक आहे तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि ही फक्त मेट्रो सिटीमध्येच, म्हणजे मोठ्या मोठ्या सिटीमध्ये जिथे IT वगैरे असं असतं तिथेच का असती, नॉर्मल आपल्या इकडे का नसती, हेही सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि घाबरण्यासारखं खरंच काही कारण आहे का मेट्रोमध्ये बसायचं, तेही मी सांगणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे कोणी फ्युचरमध्ये किंवा कधी सिटीमध्ये आलात आणि त्यांना वाटलं की मेट्रोमध्ये बसायचं, तर कशा प्रकारे तिकीट असतं, कशा प्रकारे एंट्री करायची आणि कशा प्रकारे तिथे सगळं फिरायचं, हे सगळं आजच्या ब्लॉगमध्ये आहे. सो चला फटाफट आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि माझ्या चिंगू मिंगूंची जी धमाल झाली मेट्रोमध्ये बसल्यावर आणि आमचा हैदराबादच्या मेट्रोचा फर्स्ट एक्सपिरियन्स कसा होता ते मी तुम्हाला सांगते. सो चला मग, आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आम्ही जाणार आहे मेट्रोला. कुठे?
मेट्रोला.
मेट्रोला.
मेट्रो ट्रेन मध्ये.
मेट्रो ट्रेनमध्ये. ऑफिसचं सगळं काम झाल्यानंतर आम्ही पुण्याला जाण्यासाठी परत निघालो. आता जाण्याचं रेल्वेचंच तिकीट बुक केलं होतं आम्ही, कारण की येताना आम्ही फास्ट आलो, कारण की लवकर कामं करायची होती आणि जाण्याची एवढी घाई नव्हती, म्हणून आम्ही मस्तपणे रेल्वेचा प्रवास करण्याचंच आम्ही ठरवलं. सो फायनली ऑटो बुक केली, ओला ऑटो. हॉटेलमधून डिरेक्टली आम्ही मेट्रोलाच निघालो. आता तिथली एक खूप धमाल अशी गोष्ट अशी की तिथले प्रत्येक ऑटो ह्या येल्लो आणि ब्लॅक अशाच कॉम्बिनेशनची असते, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतीच ऑटो भेटणार नाही. आता मेट्रो स्टेशनला पोहोचल्यानंतर तिथून ग्राउंडपासूनच लिफ्ट चालू होता. म्हणजे तुम्हाला 3 ऑप्शन असते, एलिव्हेटर पण असतं, स्टेअर पण असतं आणि लिफ्ट पण असतं. तर तुम्हाला ज्या गोष्टी वाटेल त्या गोष्टीने तुम्ही जाऊ शकताय. सेकंड फ्लोअर, थर्ड फ्लोअर आणि फोर्थ फ्लोअर अशा 3 मजल्यावर हे मेट्रो असतं. म्हणजे पहिल्या मजल्यावर काही त्यांचे स्टोअर असतं, सेकंड मजल्यावर मेट्रो असतील, त्याच्यावरही त्यांनी एक स्टोअरसाठी म्हणजे दुकानांसाठी केला आहे. सो फायनली आम्ही मेट्रोच्या फर्स्ट फ्लोअरला तिथून पोचलो. आणि तिथून आता हे जी एंट्री आहे, तुम्हाला इथलं मी एक सगळ्यात महत्त्वाचं सांगते की सगळ्यात पहिले मेट्रोच्या मेन डोअरला एंट्री करता करता तिकीट काउंटर असतं. ते तिकीट जर आपण घेतलं आणि ते तिकीटच इथे स्कॅन करावं लागतं. विदाऊट स्कॅन तुमचं हे जे बॅरियर आपण म्हणता, हे रेड कलरचं, हे ओपनच होत नाही. हे बघा, म्हणजे स्कॅन तुम्ही जर केलं, तुमच्या जर जवळ तिकीट असेल तरच तुम्हाला एंट्री.
म्हणूनच मेट्रोमध्ये TCचं काहीच काम नाही. आता हीच आहे सगळ्यात मेन वेगळी गोष्ट आपलं नॉर्मल रेल्वे आणि मेट्रोमध्ये. तर प्रत्येक गोष्टीला तिथं तिकीट स्कॅनच करावं लागतं. त्याच्यामुळे जर तुम्ही तिकीट घेतलं तर तिकीट असं फेकून देऊ नका, कारण की जसं एंट्रीला लागतं तसं पुढे कुठे कुठे तुम्हाला ते तिकीट लागतं तेही मी सांगते. सो मेन आम्ही रेल्वे ट्रॅकवर वर आलो इलिव्हेटरने आणि त्यानंतर हे बघा, दादा आणि दिदू ट्रेनची अशी वाटच बघत होते मस्तपैकी की कधी ट्रेन येणार आणि कधी आम्ही बसणार. आणि फायनली आमची ही बुक केलेली डायरेक्ट रेल्वे स्टेशनची ट्रेन आली, जो की आमचा 1 घंट्याचा प्रवास होता. आता दुसरी गोष्ट म्हणजे हे जे डोअर असते, हे डोअर अवघ्या 10 सेकंदासाठीच ओपन होता. म्हणजे त्या 10 सेकंदासाठीच तुम्हाला पटकन इन अँड आउट करायचं असतं. आणि आतमध्ये सिटिंग अरेंजमेंट अशा दोन्ही साईडला असतात. आपल्या नॉर्मल ट्रेनमध्ये एकामागे एक किंवा स्लीपर कोच अशा असतात. सो याचा आणि त्याचा असा मेन वेगवेगळा फरक आहे. आणि जेव्हा आम्ही मेट्रोतून वरून गेलो तर मुलांना इतकं भारी वाटत होतं ना की सगळी सिटी कवर होती. IT park, आता हैदराबादचे IT park पुण्याच्या IT पार्कपेक्षा फार वेगळे आहे. आता पुण्यामध्ये जसे फेज आहे, हिंजेवाडी, विमाननगर, पूर्ण मगरपट्टा, तर असं त्यांचं बिलकुल नाही आहे. त्यांचं प्रत्येक रोडवरच सगळ्या IT park आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो रेसिडेन्शियल एरियामध्येच IT park, म्हणजे राहणंही तिथं आणि तिथेच IT park. आणि प्रत्येक आपल्या सौम्य भाषेमध्ये म्हणायला की प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये तिथं IT आहे, IT company. त्यामुळे हैदराबाद एवढं फेमस आहे. आणि मी हे काउंट करण्यासाठीच टाईम लावलं होतं की हा जो डोअर आहे किती वेळासाठी उभा राहतो. तर अक्षरशः मी जेव्हा टायमिंग लावला फक्त 10 सेकंद, या 10 सेकंदमध्येच तुम्ही सगळं तुमचं करू शकता. आणि फक्त 10 सेकंदासाठी किंवा 15-20 सेकंदासाठीच ट्रेन उभा राहते मेट्रोला. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जास्त वेळ उभा राहतच नाही. त्याच्यामुळं आतमध्ये एंट्री मारताना आणि बाहेर एंट्री मारताना चांगली केअरफुलीने काळजी घ्या तेवढी. आणि मेट्रोमधीचा अनुभव भारीच होता हैदराबादच्या, कारण की पुण्याच्या मेट्रोला आम्ही भरपूर वेळेस बसले, पण हैदराबादच्या मेट्रोमध्ये काय असं वेगळं असं बघायचं होतं, पण काही नाही, आम्हाला सेमच वाटलं. पण मुलांना वरून जाण्यासाठी एकदम मजाच वाटली, कारण की सगळं त्यांना असं दिसत होतं ना की आई हे बघ, आई ते बघ, बाबा हे बघा. तर मस्त धमाल यायची त्यांची आणि ओरडायची पण मस्तपैकी की हे बघ, हे बघ, हे दिसतंय मला, मोठी मोठी इमारत दिसते, मोठी मोठी बिल्डिंग्स दिसते आई. सो मुलांचाही अनुभव मस्त होता, बघण्यासाठी खूप असतं, त्याच्यामुळे एन्जॉय करायला एकदम भारी असतं. आणि तिथे असे पोल असतात दोन्ही साईडला, सिटिंग अरेंजमेंट, ती पण विंडो साईडच. त्याच्यामुळे असं नाही की तू मला विंडो साईड बसू दे आणि ही मला विंडो साईड बसू दे, ह्याचं तर कामच नाही आहे. तर सगळ्यांना समान म्हणून 2 रोमध्ये पूर्ण ट्रेनमध्ये हे केलेलं. आणि मस्तपैकी हे बघा, अनुश्रीने तर मस्तपैकी एन्जॉयच करत होती असा पोलला राऊंड मारून. सो ही अशी आतमधून हा असा झोन आहे मेट्रोचा.
सो मेट्रो आणि नॉर्मल ट्रेनमध्ये खरंच फरकच आहे, खूप मोठा फरक आहे. सगळ्यात मोठं म्हणजे इथे TCची गरजच नाही आहे, कारण की सगळ्यात जास्त मेन म्हणजे जेव्हा तुम्ही एंट्रीज करता तिथेच तुम्हाला तिकीट काढावं लागतं आणि तिथं जर तिकीटच काढलेलं नसतं तर ते बॅरियर जे होते रेड कलरचे, तुम्हाला एंट्रीच भेटणार नाही. मग तेच तर मेन आहे की विदाऊट एनी TC metro कशी चालते. तर हा असा सिस्टम त्यांनी बनवून ठेवलेला आहे जो की खरंच खूप सुंदर आहे. तर आमची जी बुकिंग होती ती माझ्या office to directly main railway station होती आणि हे जे मेट्रो ट्रेन आहे ती डायरेक्ट मेन स्टेशनलाच जाऊन उभा राहणार होती, म्हणजे तिथंच त्यांचंही स्टेशन होतं. सो मुलं मस्तपैकी, मोठी विंडो होती म्हणून मस्तपैकी एन्जॉय करत होते सगळे. मस्त त्यांना मोठमोठ्या कंपन्या दिसत होत्या, बाहेरचं सगळं मोठ्या विंडोमध्ये दिसत होतं, त्यामुळे भारीच धमाल वाटत होती. आणि जेव्हा जेव्हा प्रत्येक प्लॅटफॉर्मला तिथं ट्रेन थांबायची तर त्यांची अनाऊन्समेंट ही 5 मिनटं अगोदर होती की तुमचं आता पुढचं स्टेशन येणार आहे, तुम्ही रेडी राहा, जेणेकरून त्यांनी जो डोर आहे ते उघडायची जी टायमिंग दिलेला तो त्याच्या पहिलेच आपण डोरसमोर जाऊन उभा राहा. म्हणून ह्याचं घाबरण्याचं कारणच नाही आहे की आपलं स्टेशन येणार आहे आपल्याला कसं कळणार. तर त्यांची अनाऊन्समेंट ही सतत सतत चालूच असते, तीही वेगवेगळ्या भाषेमध्ये. पहिले तर त्यांची कन्नडी भाषा, त्यानंतर इंग्लिश भाषा आणि त्यानंतर आपली जी हिंदी भाषा आहे त्यामध्ये. तर या तिन्हीमध्ये ते त्यांचं कन्व्हर्सेशन चालूच असतं दर 10 मिनटाला, 10 मिनटाला किंवा जसं जसं स्टेशन पहिले येईल त्याच्या 2 वेळेस अनाऊन्समेंट होती. त्यामुळे तेवढं अलर्ट आपण राहणं गरजेचं आहे, कारण की एकदा जर स्टेशन गेलं तर तिथे कोणी आपल्याला हेल्प करणारं कोणीच नाही आहे. आपण कुठं उतरायचं, काय उतरायचं, किंवा नॉर्मल ट्रेनमध्ये जे रेड कलरचा हँगिंग राहती ट्रेन थांबवण्यासाठी, ओढण्यासाठी, तर ती तर मेट्रोमध्ये बिलकुल नाही आहे. डिरेक्टली तुम्हाला दुसऱ्या स्टेशनला उतरावं लागेल. आता हे बघा, मी म्हटलं की तिथे जागोजागी IT company आहे, ती ही एक IT company होती. नंतर दादा थोडा बोर झाला म्हणून त्यांनी मोबाईल पाहायला सुरुवात केली आणि थोडासा मोबाईल बघितल्यानंतर परत चालू झालं त्यांचं की बाहेरचं हे बघण्यासाठी की वातावरण कसं आहे. आणि तिथलं वातावरण खरंच खूप दमट वाटलं मला, कारण की पुण्यामध्ये सर्वायविंग आम्ही करतो तर वातावरण अतिशय कूल आहे आमचं. पुण्यामध्ये मला खरंच खूप रिलॅक्स फील होतं, पण हैदराबादचं वातावरण इतकं दमट आहे आणि तिथलं फक्त एकच आहे की तिथं फक्त साऊथ इंडियनच जास्त भेटतं. काय विदाऊट मी तर भाजीपोळीसाठी खरंच अक्षरशः मी म्हटले की अजून खूप साऱ्या पोळ्या आणि ते घरी आणलं असतं ना तर परवडलं असतं, कारण की ते साऊथ इंडियन सतत खाऊन खाऊन पूर्ण असा कंटाळा येऊन गेला होता आम्हाला. त्याच्यामुळे घरी कधी जाऊ आणि कधी आम्ही नॉर्मल भाजीपोळी खाऊ असं वाटलं. आणि फायनली आम्ही मेट्रो स्टेशनवरून मेन रेल्वे स्टेशनला पोहोचलो. इथूनही आम्ही लिफ्ट थ्रू खाली गेलो, म्हणजे खालच्या फ्लोअरला गेलो आणि खालच्या फ्लोअरला उतरलं तर डायरेक्ट आम्ही पोहोचलो मेन रेल्वे स्टेशनला. सो असा आहे मेट्रोचा प्रवास. सो त्यामध्ये काळजी घेताना सगळ्यात मेन काळजी ही आहे की तिकीट जे आहे ते तिकीट तुम्ही जपून ठेवा शेवटपर्यंत, कारण की सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की एंट्री करताना ते तिकीट स्कॅन होतं आणि स्कॅन झाल्यानंतर जे रेड कलरचे बॅरियर असतात ते ओपन होतात.
आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा परत जाता त्यावेळेसही तुम्हाला ते तिकीट स्कॅनच करावं लागतं. आणि मग आम्ही लिफ्ट थ्रू, म्हणजे इथं सुविधा इतक्या चांगल्या आहे ना की कुणाला विचारायची गरजच नाही, सगळं ॲटोमॅटिक आहे. फक्त थोडं आपण अलर्ट राहणं गरजेचं आहे आणि बस तेवढंच काम करतं तिथे, कारण की हेल्प करायला कुणीच नाही राहत. तिथले कोणी कर्मचारी ते डिरेक्टली खाली तुमचे फक्त तिकीट काउंटरवरच तुमची हेल्प करतात. आता लिफ्ट थ्रू आम्ही डायरेक्ट खाली पोहोचलो आणि आता इथून आम्हाला करायची होती एक्झिट. एंट्री तुम्ही बघितली, सेम एक्झिटही अशीच आहे. स्कॅन हे जे सगळे असते इथून आपल्याला जे लावलेले एक्झिट पॉईंट आहे सगळे, इथूनच तुम्हाला एक्झिट करायची असती. सो ह्या एक्झिटसाठी तुम्ही जे तिकीट काढलं आहे ते परत तुम्हाला इथं स्कॅन करायचं आणि ते तिकीट जर हरवलं तर तुम्हाला भरावी लागती पेनल्टी. जसं आपल्याला TC पकडतो की तिकीट कुठे ना, आपलं जो तिकीट नसल्यानंतर सो TC जसा पकडतो तसंच इथं तेच आहे. तिकीट हरवलं की तुम्हाला पेनल्टी भरावं लागेल. सो तिकीट सगळ्यात महत्त्वाचं या मेट्रोमध्ये हे तिकीटच आहे. परत इथं आमचं जे तिकीट काढलं होतं ते परत इथं स्कॅन केलं आणि स्कॅन केल्यानंतरच हे डोअर ओपन झालं. तुम्ही जर असा विचार करत असाल की इथून खालून जाऊ आपण वरून जाऊ, तर असं काही नाही. CCTV कॅमेरे खूप मोठे असतात आणि तिथे सेन्सर एवढे आहे की ती मोठे हाय अलर्टवर मोठा अलाराम वाजवतात. त्याच्यामुळे जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसनीच तुम्हाला जावं लागेल. सो ह्या सगळ्या गोष्टी आहे मेट्रोमध्ये जाताना. सो असा होता आमचा छानसा प्रवास आणि ह्या काळजी आहे मेट्रोमध्ये घेण्याच्या. सो फायनली आम्ही पोहोचलो मेन रेल्वे स्टेशनला आणि मेन रेल्वे स्टेशन आणि तिथलं बस स्टँड आणि मेट्रो हे तिन्हींचंही स्टेशन एकच आहे. त्यामुळे हैदराबादला सर्वायविंग करायला काहीच प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही जर गेलात तर फक्त मेट्रोच प्रिफेअर करा. कमी प्राईज आहे, काही प्रकारचं मोठं प्राईज नाही. टॅक्सीला सगळ्यात जास्त पैसा जातो. आता ही मेट्रो सिटीमध्येच का असती तर काय इथं ITचे जे झोन असतात तिथे ट्राफिक हाय प्रमाणात असते आणि मिनिमम टायमिंगमध्ये आपल्याला पोचायचं असतंच. आणि मेन म्हणजे होणारं ट्राफिक कमी करण्यासाठीच हे मेट्रो केलं जातं. सो नॉर्मली ज्या शहरांमध्ये हाय ट्राफिक म्हणजे मुंबई, पुणे, हैदराबाद, जिथे हाय प्रमाणात इकॉनॉमी चालते तिथे ट्राफिकही हाय प्रमाणात राहणारच. मग त्यामुळे कमी वेळेमध्ये कशी जास्त प्रमाणात पोचण्याची सोय होईल, तर त्यामुळेच हे असे मेट्रो केले जातात. सो फायनली आम्ही पोचलो आमच्या घरी आणि इथेच आजचा ब्लॉग संपला. तर भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. सबस्क्राईब नक्की करा. बाय.